तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, कालचा भाग हा खूप इमोशनल झाला. काल मित्रांनो अभिजित सावंत यांच्या वाईफ आणि त्यांच्या मुली पण काल शोमध्ये आलेल्या होत्या, त्यावर थोडं आपण चर्चा करूया. तर मित्रांनो, कालचा शो भाग हा खूप म्हणजे भावनिक होता. अभिजित सावंत हे खूप रडलेत आपल्या मुलींना बघून आणि त्यांना म्हणजे एक प्रकारचे स सरप्राईजच होतं की म्हणजे अचानक आल्यात आणि बिग बॉसने पण त्याचप्रमाणे सर्वांसमोर ते त्यांना ते फ्रीज वगैरे केलं होतं टास्कच्या हिशोबाने. आणि त्यांच्यासमोर त्यांच्या त्या मुली आल्या होत्या आणि त्यांची वाईफ देखील आली होती. सगळ्यांच्या भेटीगाठी वगैरे झाल्या, बऱ्याच वेळ त्या बसल्या वगैरे आणि त्यांना घर वगैरे पण दाखवण्यात आलं, घर कसं काय म्हणून, याप्रमाणे आपण त्या घरात राहतो वागतो अशा प्रकारे. मित्रांनो, खूप बरं वाटलं. आणि त्याच्यातच मग आपले डी पी दादांच्या वाईफ आल्यात, त्यांचे आईवडील आलेत. मित्रांनो, डी पी दादा ना खूप कमी रडताना लोकांनी बघितलेलं आहे आणि कदाचित खूपच कमी लोकांनी बघितलेलं आहे. यापूर्वी त्यांना असं म्हणजे कोणीही बघितलेलं नव्हतं की म्हणजे अत्यंत ते रडलेत बा म्हणून. प्रत्येक व्हिडिओ मी त्यांचे पण बघत असतो. मी त्या त्यांना कधीच म्हणजे एवढं रडताना, एवढं भावनिक होताना बघितलेलं नाही आहे. आणि मित्रांनो, काल अचानक त्यांचे वडील समोर येताच खूप रडलेत आणि आईसाहेब पण आल्यात, त्या दरम्यान खूप रडलेत ते. मित्रांनो, कोणी नसलं नाही या जगात चालतं, पण नक्कीच आपले आई वडील आपल्यासोबत असलेच पाहिजे, कारण ते दोघंच अशी व्यक्ती असतात की त्यांच्याकडे आपल्या छोट्या मोठ्या चुका लपवून घेतल्या जातात. बाकी तर इतर जगात तुमच्या चुकीला माफी नसतेच, जर मुलगा जर योग्य असेल तर. पण आई वडील असणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो, आणि ज्यांच्याकडे त्यांचे आई वडील आहेत ते फार नशीबवान आहेत. एवढंच बोलेन मित्रांनो की त्याच्यामध्ये सूरजला पण त्यांच्या बहिणीला पण थोडं भेटीगाठी होऊ देत आणि प्रत्येकांना हा व्हिडिओ नक्कीच आवर्जून बघायला हवा की सूरज चव्हाणला देखील आपला सपोर्ट असू द्यात.
माझी तर मित्रांनो मनापासून इच्छा आहे की अंकिता, सूरज आणि डी दादा या तिघांनी मिळून ट्रॉफी उचलायला हवी. बाकीच्यांशी मला काही देणं घेणं नाही आहे. आणि एक त्याच्यात नाव घेईन तर मी अभिजित सावंतचं नाव घेईन. या चार दोघांना चार जण पसंती माझी आहे. फक्त एवढंच म्हणजे ते मलाही माहिती आहे की ट्रॉफी फक्त केवळ एकांनाच मिळणार आहे. एक पसंती म्हणून फक्त माझी चारही लोकांना मिळालेली ट्रॉफी म्हणजे बघून खूप म्हणजे बरं वाटेल, कारण की ती योग्य ते आहेतच त्या याची, पण असं होणार नाही ते मलाही माहिती आहे. खूप रडलेत मित्रांनो डी दादा आणि खूप भावनिक देखील झाले. जायचीच गोष्ट आहे मित्रांनो की एवढ्या दिवसानंतर जवळपास एक मला वाटते शो सुरू झाला तेव्हापासून एक मला वाटते जवळपास एक दोन एक महिने झाले असतील की प्रत्येकजण आपापल्या कुटुंबापासून दूर आहे आणि आणि त्यांच्यासोबत न कुठलाही कॉन्टॅक्ट, ना फोन, ना मॅसेज, ना काही ना काही, कुठलाही चर्चा न होता अचानक समोर येणं आणि त्यांना बघून रडणं ह्या खूप वेगळ्या गोष्टी आहेत. आणि इथून इकडे तर आता जास्त दिवस उरलेले देखील नाही, एक दहा दिवस उरलेले आहेत. आणि इथून एवढ्यातला जो भाग आहे हा खूप रोमांचक होणार आहे. आणि प्रेक्षकांना नक्कीच निवेदन आहे की भरभरून सर्वांना वोटिंग करा आणि ज्या तुमच्या पसंतीचे जे स्पर्धक आहे त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही नव्याण्णव वेळा वोटिंग देखील करू शकता. सो वोटिंग फार महत्त्वाची असेल. निक्कीला कोण कोण सपोर्ट करताय तुमचं तुम्ही ठरवा. आपला सपोर्ट नसणार आहे तिला, ना जान्हवीला असणार आहे. बाकी बाकी ठीक. परंतु मित्रांनो भरभरून आपल्या आवडत्या स्पर्धकाला नक्कीच सपोर्ट करा. आणि बरेच दिवस काही उरले नाहीत, एक दहा दिवस उरलेले आहेत. तुम्हाला ट्रॉफी उचलताना कोणाकोणाला आवडेल हे तुम्ही मला नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार. आणि मित्रांनो चॅनलला प्लीज नम्र निवेदन आहे, थोडं सबस्क्राईब वगैरे करून जा. सबस्क्रायबर माझे वाढले देखील नाही आहे. मी प्रयत्न करेन की हा व्हिडिओ आणखी चांगल्यात चांगला बनवण्याचा झाला पाहिजे. पण मित्रांनो नक्कीच थोडं सपोर्ट वगैरे करत जा, सबस्क्राईब वगैरे करत जा, शेअर करत जा, लाईक करत जा आणि सपोर्ट करत जा.